सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांची भव्य पदयात्रा उत्साहात पार पडली. या पदयात्रेत सौ लक्ष्मी अनिल माढेकर, श्री समर्थ ज्ञानोबा मोटे आणि श्री अंबादास लक्ष्मण गोरंटला हे उमेदवार सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान परिसरातील नागरिकांनी उमेदवारांचे ठिकठिकाणी फुलांच्या वर्षावात, ढोलताशांच्या गजरात आणि जोरदार घोषणाबाजी करत जल्लोषात स्वागत केले. शिवसेना जिंदाबाद, प्रभाग 17चा विकास शिवसेनाच करणार अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. पाणी, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांसाठी प्राधान्याने काम करण्यात येईल असा विश्वास त्यांनी मतदारांना दिला. या भव्य पदयात्रेला शिवसैनिक, पदाधिकारी, युवक युवती, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शिवसेना उमेदवारांचा उत्साह द्विगुणित झाला असून प्रभाग 17 मध्ये शिवसेनेची लाट असल्याचे चित्र दिसून आले आहे.
प्रभाग क्रमांक 17 मध्ये मोरगी नाला बेडरपूल या ठिकाणी आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. गेल्या वेळेस ज्या कोणी नगरसेवकांना निवडून आम्ही दिलं होतं त्या सर्वांनी काय काय काम केले या प्रभागातल्या नागरिकांना तुम्ही विचारा. आम्ही आता प्रत्येक प्रभागात जातोय. आता इथं रस्त्याची, दिवाबत्तीची, ड्रेनेज लाईनची कुठल्याही प्रकारची व्यवस्था आजपर्यंत इथं झालेलं दिसत नाही. आम्ही लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करून आम्ही विजय झाल्यानंतर या सर्व प्रकारचे जे काही अडचणी आहेत त्या नागरिकांच्या सोडवण्यासाठी आम्ही तिघे देखील प्रयत्न करणार आहोत. यासाठी माझं एक तुम्हा सर्वांना विनंती आहे, खरं तर तुम्ही एकदा या ठिकाणी या वस्तीमध्ये फिरावं आणि या वस्तीतल्या लोकांच्या जे काही अडचणी आहेत, जे आपल्याला सोलापूरला स्मार्ट सिटी आपण समजतो, पण स्मार्ट सिटी सोडून आपण शहरात आहे असं वाटतं, ते एकदा तुम्ही इथं लक्ष घालावं असं मी तुम्हाला विनंती करतोय.
दादा तुम्ही दोन. जय महाराष्ट्र. मी समर्थ मोठे, शिवसेना पुरस्कृत चेन्नई सफरचंद आणि आमच्या सोबत आमचे उमेदवार आहेत अंबादास अण्णा गोरंटला आहेत, लक्ष्मीताई माडेकर आहेत. हे जो लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघताय आपण, हे मागच्या काही नगरसेवकांनी जे काम न केलेलं आहे त्यांना पाडण्यासाठी हे असलेली गर्दी, तर त्यांचा प्रतिसाद आहे. लोकांनी आम्हाला ह्यांच्या न केलेल्या कामामुळे रिंगणात उतरायला लावलेलं आहे आणि हे जिंकून देणार असं त्यांचं ध्येय पण आहे.
गर्दी दाखवा, गर्दी.
ताई बोलणार, ताई बोलणार.
ए, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
जय श्रीराम सर्वांना नमस्कार. आज 2025-26चे सार्वजनिक उमेदवार म्हणून आम्ही समर्थ दादा आणि अंबादास अण्णा आणि मी लक्ष्मी माडेकर तिन्ही जण आम्ही 17 प्रभाग क्रमांक उमेदवार म्हणून आम्ही उभे राहिलो आहे. खरोखरच आज आम्हाला वाटते श्रीरामाचे बाण आमच्याकडे आहे आणि आमचे श्रीराम उभे आहे तिथे. आज आमची जनता आमच्या सोबत आहे असं लाडका भाऊची ताकद भाईंनी दाखवून दिलेली आहे, हे आम्हाला असंच वाटत आहे. आणि आज आम्ही सगळ्या एरियामध्ये फिरून बघितलो, जे जे काम झाले किंवा नाही झाले आणि याची आम्ही तक्रार सुद्धा जाणून घेतलेली आहे. आणि 100% मी गॅरंटी देते, आम्ही निवडून आले तर आम्ही सगळ्यांची मनं जिंकू आणि तसे कामे करू.
महाराज.
श्री HR Dharmacharya Balayogi Maharaj, Shiv Sena आध्यात्मिक सेना संघटना जिल्ह्याचे प्रमुख असल्या कारणाने आज निवडणुकी चालू आहे. त्या चालू असताना या विभाग 17मध्ये, 17 प्रभागमध्ये ही जनता सेवा घडलेले नाही. काही गेल्या नगरसेवकांचे सेवा घडलेल्या नसल्यामुळे आहे ना, ही जनता हे जनसमूह कंटाळून, या गेले नगरसेवकांना बघून कंटाळून हे जनसेवा आमच्यासाठी कामा व्यवसायी सगळं सगळं बंद करून आज हे जनसमूही दाखवण्याकरता प्रतिसाद द्यायला लागले. त्याकरता आम्ही येत्या 16 तारखेला हे जनसमूह कोणाला निवडून देणार हे गेल्या नगरसेवकांना आम्ही निश्चयी दाखवून देऊ. आणि या लष्कर विभागामध्ये प्रभाग क्रमांक 17मध्ये, या प्रभाग क्रमांक 17मध्ये काही कामं आणि अडचणा हे आता गेले काही चाललेलं आहे. आता येत्या पुढच्या काळामध्ये हे कायापलट करू असा आम्ही शिवसेना आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून.